मे दोन हजार पंचवीस या महिन्यामध्ये अतिवृष्टी सदृश पाऊस अहमदपूर तालुक्यामध्ये झाला होता आणि त्याच्या नुकसानीचे पंचनामे हे कुठेतरी हॉटेलवर बसून केल्याचे ढाळगाव येथील शेतकऱ्यांनी मागील काही दिवसामध्ये आपण पाहिलं होतं. कृषी अधिकाऱ्याच्या दालनामध्ये आत्महत्या करण्याचा प्रयत्न केला होता. असाच प्रकार तालुक्यातील इतर गावात देखील घडलेला आहे. आज मावलगाव येथील शेतकरी हीच समस्या घेऊन तहसीलदार कार्यालय तसेच कृषी कार्यालय येथे निवेदन देऊन तक्रारी नोंदवलेल्या आहेत. त्यांचं म्हणणं असं देखील आहे की तलाठी असतील, कृषी सहाय्यक असतील, हे गावामध्ये न येता कुठल्याही शेतकऱ्यांना न भेटता त्यांनी हे पंचनामे केलेले आहेत आणि त्यामुळे जे खरे लाभार्थी असायला हवे होते ते न राहता ज्या शेतकऱ्यांनी मे महिन्यामध्ये कुठली पेरणी न के न करता त्यांचे नावं या अतिवृष्टीच्या यादीमध्ये आलेले आहेत आणि चुकीच्या शेतकऱ्यांना या नुकसान भरपाईचा लाभ देण्याचा प्रकार उघडकीस आलेला आहे. लातूर जिल्ह्यामध्ये नापिकीमुळे आणि या अतिवृष्टी सदृश पावसामुळे बऱ्याच शेतकऱ्यांचं नुकसान सध्या झालेलं आहे आणि मे महिन्यात झालेलं होतं. आणि याच्याच परिपाक असा आहे की जिल्ह्यातील काही भागामध्ये शेतकऱ्यांनी आत्महत्या देखील केली आहे. मावलगाव येथे नेमका प्रकार काय घडलेला आहे आणि नेमक्या कशा पद्धतीने पंचनामे झालेले आहेत आणि त्याचा परिणाम खऱ्या लाभार्थी शेतकऱ्यावर कशा पद्धतीने झालेला आहे हे आपण या मावलगावातील शेतकऱ्यांच्या प्रतिक्रियेतून जाणून घेणार आहोत.
लाभ नाही आणि ज्याच्या शेतामध्ये अजून बी शेंगा नाहीत आणि उन्हाळ्यात बी नव्हत्या, पाईपलाईनच नाही, त्या शेतामध्ये पाईपलाईन नाही, तिथं त्यांनी हे केले, अनुदान उचलले.
मॅडम साठवण तलावातले एकही माणसाचं नाव नाही त्याच्याकडे शेंगा असते.
हा, आणि आमच्या आमचा
तुम्हाला माझ्याकडे पावती आहे, दाखवतो शेंगाची पावती. मी खरी आहे का नाही तुम्हाला दाखवतो, पावती दाखवतो तुम्हाला.
शेंगाच्या पावत्या नाही, तुम्ही कुणाला बी विचारा तिथं.
हे बघा माझ्याकडे पावती आहे,
आमचं नुकसान एकतीस हजार रुपये ते आम्ही घातले शेतामध्ये तर बारा हजार रुपये निघाले.
हे बघा पावती बघा तुम्ही, शेंगा आहे का नाही बघा पावती.
आम्ही ते शेंगा घातलेले पावते देखील आहेत आमच्यापाशी.
असून आम्हाला ओरिजिनल तुम्ही का देणार आम्हाला? साहेब तुम्ही आता म्हणजे शेतात केव्हा आता शेतात खरं सांगायचं.
साहेब आता तुम्ही
मे मध्ये झालेल्या अतिवृष्टीमुळं आमच्या अल्पच लोक वीस लोकांचे टोटल नाव येत आणि ऍक्च्युअल जे नुकसान झाले त्या एकही शेतकऱ्याचं नाव आमच्या ह्या यादीमध्ये आलेलं नाही. म्हणून आज आम्ही या ठिकाणी निवेदन द्यायला आलो. ग्रामसेवक, कृषी अधिकारी आणि ग्राम तलाठी साहेब हे दोषी आहेत. त्यांनी गावात कुठली मिटिंग घेतली नाही, कुणाला दौंडी दिली नाही आणि का आपल्या इथं बसून याद्या तयार केल्या. आमची मागणी आहे की दोषीवर कारवाई करावी. अरे असे असेल तेच करावे, नसतं तर बोगस असेल त्यांना देऊ नका, पैसे देऊ नका, यादी रद्द करून टाका त्यांची. अशा
पैसे दिले हो.
कायदेशीर कारवाई.
कसं आहे माहित आहे का, ज्या शेतकऱ्याच्या पाईपलाईनच नाहीत त्याच्यामुळे त्यालाच अनुदान भेटलंय. लाभ क्षेत्रामध्ये नाही किंवा पाईपलाईनच नाही शेतामध्ये, अशा लोकांना भेटलंय. ज्याचे ऍक्च्युअल नुकसानच झालंय त्याला काहीच भेटलं नाही आणि त्याला कल्पना बी दिली नाही. सांग आलता फोन फोन लावलं तर बी त्यानं काय म्हणते, तुमचे कुठं फोटो आहेत, कुठं शेतात पीक आहे.